लातूर शहर विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांनी लातूरच्या गंजगोलाई मार्केटमध्ये व्यापाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारार्थ व्यापाऱ्यांशी झालेली चर्चा ही केवळ संवाद नव्हता, तर व्यापारी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याची प्रतिज्ञा होती. सत्तेतील पक्षांनी दुर्लक्षित केलेल्या व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही उमेदवार विनोद खटके यांनी व्यापाऱ्यांना दिली. यावेळी गंजगोलाई मार्केटमधील व्यापाऱ्यांनी विनोद खटके यांचा सत्कार केला. त्यांनी आपल्या समस्या विनोद खटके यांच्या पुढे मांडल्या. सत्ताधाऱ्यांनी केलेल्या फसव्या आश्वासनांना आता आव्हान देण्याची वेळ आली आहे. व्यापाऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी आणि सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी येत्या वीस नोव्हेंबरला वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हाचे बटन दाबून मताधिक्यानं निवडून देण्याचे आवाहन उमेदवार विनोद खटके यांनी केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदनामा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
वंचित बहुजन आघाडी ही मॅनेज न होणारी पार्टी आहे आणि त्यांना ताकदीनं लढत आहे त्यांच्यासोबत आणि त्यांच्या पायाखाली जमीन सरकली असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण या निवडणुकीमध्ये एक गरिबाचं लेकरू उभं आहे, एक आहेत माजी केंद्रीय गृहमंत्र्याची सुनबाई आणि दुसरे आहेत माजी मुख्यमंत्र्याचे प्रिन्स चिरंजीव आणि त्यांच्या विरोधात आहे एक जनसामान्यातला गरीब कुटुंबातला युवक म्हणजे मी स्वतः विनोद खटके. आज मी ऐकलोय की निलंग्यामध्ये लातूरचे सहकार महर्षी ज्यांना स्व म्हणजे स्वतः त्यांनी ती पदवी बहाल स्वतःला केलेली आहे, असे लातूरचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं असं म्हणणं आलं की तुम्हाला या ठिकाणच्या गडीवर जायची गरज नाही, अभय साळुंके हा गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. मग माझा सुद्धा लातूरकरांना असं आव्हान आहे की तुम्हाला लातूरच्या गडीवर जायची गरज नाही, विनोद खटके हा गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि तुम्हाला गडीवर न जाता एका साध्याशा छोट्याशा घरी तुम्हाला नेहमी तुमचं स्वागत केलं जाईल. कसल्याही प्रकारची तुम्हाला वेटिंग करायची गरज पडणार नाही, कसल्याही प्रकारचा तुमच्या कॉलला प्रतिसाद हे लोक देत नाहीत, पण विनोद खटके हा कॉलला प्रतिसादही देतो, फोनही उचलतो आणि लोकांचे कामही करतो.